नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत, त्यामुळे आपल्याला रोजच प्रश्न पडतो की आपण रोज फराळाचं काय करायचं. तर मी आज तुम्हाला बटाट्याचा मऊ लुसलुशीत आणि टेस्टी बटाट्याचे पराठे करून दाखवणार आहे. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर किंवा बटाट्याच्या चटणीबरोबर किंवा नुसतेच खाल्ले तरी खूप छान लागतात आणि खूप मऊ लुसलुशीत होतात, दिवसभर छान लुसलुशीत राहतात आणि करायलासुद्धा खूपच सोपे आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी एक किलो भगर आणि तीनशे ग्रॅम साबुदाणे भाजून पीठ गिरणीतून दळून आणलं आहे. अशा पद्धतीने पीठ तयार करून ठेवलं तर आपल्याला नवरात्रातल्या नऊ दिवसाच्या उपवासासाठी वेगळं काही करण्याची गरज पडत नाही आणि या पिठापासून आपण उपवासाचे वेगवेगळे पदार्थ तयार करू शकतो. आज मी तुम्हाला या पिठापासून आणि बटाट्यापासून बटाट्याचा पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी चार बटाटे उकडून घेतले आहे. बटाटे सोलून किसणीने किसून घ्यायचे आहेत. मी आता हे सगळे बटाटे किसून घेते आहे. बटाटे मी किसून घेतले आहेत. सात आठ हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटलेली मिरची आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये घालून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता त्यामध्ये भगर आणि साबुदाण्याचे पीठ लागेल तसं थोडं थोडं घालून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे भिजवलेले पीठ दहा पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झाले आहेत. आता पीठ उघडून बघूया. पीठ छान फुगून आलं आहे. पराठा लाटण्यासाठी एक गोळा घेऊया. तो चांगला व्यवस्थित हातावर मळून घेऊया. लागेल तसं भगरीचं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. हळूवार लाटून घ्यायचं आहे लाटण्याने. भगरीच्या पिठाला बाजूने चिरा पडतच असतात, त्यामुळे त्याला गोल आकार देण्यासाठी एखाद्या ताटाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने गोल आकार देऊन घ्यायचा आहे किंवा तसाच पराठा ठेवला तरी चालेल, पण असा गोल आकार दिल्यामुळे ते छान आकर्षक दिसतो.
कापून घेतल्यामुळं त्याला छान गोल आकार येतो. पराठा लाटून होईपर्यंत तवा गरम करायला ठेवला होता, तर त्याच्यावर पराठा टाकायचा आहे. अर्धा मिनिटानंतर पराठा पलटवून घ्यायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने पराठा पलटवून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा पलटवल्यानंतर त्याला दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. दोन्ही पण बाजूला तूप लावून घेऊन छान लालसर भाजून घ्यायचा आहे. हा पराठा खूपच सॉफ्ट होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही तो दह्याबरोबर किंवा एखाद्या उपवासाच्या भाजीबरोबर किंवा तसाच खाल्ला तरी खूप छान लागतो. हे पराठे खूप छान सॉफ्ट होतात आणि सकाळी बनवलेले संध्याकाळपर्यंतसुद्धा खूप छान मऊ आणि सॉफ्ट राहतात आणि बनवायलासुद्धा खूपच सोपं आहे, अगदी झटपट तयार होतो. पराठा आता छान दोन्ही बाजूने भाजला आहे, तो आता ताटामध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला अजून एक पराठा बनवून दाखवते. पराठ्याचं पीठ घेऊन थोडं थोडं पीठ लावून सगळ्या बाजूने सारखा लाटून घ्यायचा आहे. आणि ताटाने किंवा वाटीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि पराठा नेहमीप्रमाणे भाजून घ्यायचा आहे.
पीठ तयार करून ठेवलेलं असेल तर अगदी अर्धा तासात ते पराठे तयार होतात. एकदम झटपट आणि मस्त होतात आणि पोटभर फराळाचा प्रकार आहे. एकदा खाल्लं की लवकर भूक लागत नाही, त्यामुळे अशा प्रकारचे पराठे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता बाकीचे सर्व पराठे मी तयार करून घेते. सगळे पराठे मी आता तयार करून घेतले आहेत. मी घेतलेल्या साहित्यात छोटे छोटे आठ पराठे तयार झाले आहेत. आता हे पराठे दह्याबरोबर सर्व करूया. तुम्ही बघू शकता खूपच छान आणि सॉफ्ट पराठे तयार झाले आहेत. खायलासुद्धा तेवढेच टेस्टी आहेत आणि तेलकट नसल्यामुळे आपण तो पोटभर खाऊ शकतो आणि पचायलासुद्धा जड होत नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने झटपट आणि सॉफ्ट असे पराठे करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.